खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी होणार आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये रात्री 8 वाजल्यापासून सुरू असणारा विसर्ग 16,159 क्युसेक विसर्ग कमी करण्यात आला आहे. भिवंडीत गणपतीसाठी बाजारपेठ सजली आहे. बाजारात पोळपाट मोठ्या प्रमाणात विकण्यासाठी आले आहेत. भिवंडी येथील महानगरपालिकेच्या समोर स्वर्गीय राजीव गांधी उड्डाणपुलाखाली विक्री सुरू आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी विविध सजावटीसाठी सकाळपासूनच बाजारात भाविकांनी एकच गर्दी केली आहे. गणपतीसाठी मखर, सजावटीसाठी फुलं, बैठक पाट, त्याचबरोबर घराला सजावटी करता विविध फुलांसह आर्टिफिशियल फुलांनी बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. तर ग्रामीण भागातील आदिवासी महिला जंगलातील रंगीबिरंगी रानफुलं विक्रीसाठी घेऊन आल्या आहेत. या खरेदीसाठी सकाळपासून गणेश भक्तांनी गर्दी केली आहे. पुण्यात गणेशोत्सवा काळात मद्य विक्रीस बंदी करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुका संपेपर्यंत दारू विक्रीस बंदी असणार आहे. बेकायदेशीररित्या दारू विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. त्याचबरोबर गणेशोत्सव काळात फरासखाना, विश्रामबाग आणि खडक या पोलीस स्थानकांच्या हद्दीतील सर्व दारूची दुकानं बंद ठेवण्याबाबत Pune पोलिसांकडून शिफारस करण्यात आली आहे. याबाबतची माहिती Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. मुंबईच्या वरळी परिसरातील एका इमारतीत आग लागली होती. कमला मिल परिसरातील टाइम टॉवरमध्ये आग लागली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. येवल्यातील बाजारपेठ गणेश मूर्तींनी तसंच विविध सजावट साहित्यांनी सजली आहे. यावेळी विविध प्रकारच्या गणेश मूर्ती बाजारात दाखल झाल्या आहेत. यंदा अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला असल्याने येवल्यातील बाजारात श्रीरामाचं रूप असलेली गणेश मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेते. नाशिकच्या सरदार चौक मित्रमंडळाचा गणपती बाप्पा आगमन सोहळा पार पडलाय. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं आगमन झालंय. 100 वर्ष पूर्ण केलेल्या नाशिकच्या सरदार चौक मित्रमंडळाचा बाप्पा विराजमान झालाय. भव्य देखावे आणि सूचक संदेश हे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. बाप्पाच्या आगमन सोहळ्यात पारंपरिक वेशभूषेत सहभागी महिला सहभागी झाल्यात. शतक महोत्सवी वर्षानिमित्त सरदार चौक मित्रमंडळाने यंदा जोरदार कार्यक्रमांचा धडाका लावलाय.
कोकणात जाण्यासाठी बोरिवली ते मागाठाणे मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. चाकरमान्यांसाठी मागाठाणे ते कोकण मोफत बस सेवा देण्यात आली आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या संकल्पनेने 100हून अधिक बस कोकणासाठी रवाना झाल्या आहेत. 2000 पेक्षा जास्त चाकरमानी या बसमधून प्रवास करणार असून प्रवासी आनंदाने कोकणाकडे निघाले आहेत. नाशिकच्या पंचवटीतील श्रीकृष्ण नगर परिसरात एका 4 वर्षीय चिमुकल्याची हत्या करण्यात आली आहे. मुलाने जेवताना उलटी केल्याच्या रागातून सिलेंडरवर डोकं आपटून मारहाण करण्यात आली आहे. याच घटनेत मुलाचा मृत्यू झालाय. संशयित महेश कुंभार याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महेश कुंभार आणि मुलाची आई पल्लवी काळे यांच्यात प्रेमसंबंध होते. पंचवटी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. देशामध्ये वाढत्या महिला अन्याय, अत्याचार, बलात्कार, हत्येच्या अमानवीय घटनेच्या निषेधार्थ निर्भय नारी विचार मंच पांढरकवडा याच्या वतीने महिलांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा आणि कायद्याचं मुंडन करून निषेधही करण्यात आलाय. नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. गंगापूर धरणातून काल सायंकाळीपासून 2210 क्युसेकने गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग केला जातोय. रामकुंड, गाडगे महाराज पूल परिसरातील नागरिकांना रात्रीपासूनच सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. रात्री गोदावरी पुराच्या पाण्यात वाढ झाल्याने हरतालिकेची पूजा साहित्य विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचे हाल झाले. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलंय. गणेशोत्सवामध्ये शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण काढावं अशी शांतता समितीच्या बैठकीत सर्वच लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती. दुसऱ्याच दिवशी महापालिका मुख्यालय ते चंपा चौक रस्त्याच्या रुंदीकरणाचा निर्णय तब्बल 50 पेक्षा अधिक अतिक्रमण यावेळी महानगरपालिकेने जमीनदोस्त केले. बाप्पाच्या आगमनासाठी काही तास शिल्लक राहिले आहेत. घराघरात बाप्पाचं आगमन होणार आहे, पण त्यापूर्वी फुलांच्या खरेदीसाठी मुंबईतील दादर फुल बाजारात फुल खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळतेय. फुलांची आवक कमी असल्याने फुलांचे दर वाढले आहेत. झेंडूचे दर 250 ते 300 रुपये तर अस्टरचे दर 200 रुपये किलो आहेत. पश्चिम रेल्वेवरील बोरिवली विरार स्थानकांदरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गिकेच्या आड येणारी 2612 खारफुटी तोडण्यास परवानगी देण्यात आली आहे. प्रकल्प मोठ्या प्रमाणावर सार्वजनिकदृष्ट्या हिताचा आहे आणि त्याचे महत्त्वपूर्ण पर्यावरणीय फायदे आहेत असं सांगत उच्च न्यायालयाने मार्गिकेच्या आड येणारी 2612 खारफुटी तोडण्यास परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे या मार्गिका विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला आहे.
कोकणामध्ये गणेशोत्सवासाठी चाकरमानी जायला लागलेत. गणपती मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. बाप्पाच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवला जातोय. बाप्पाच्या आगमनासाठी सर्व तयारी सुरू आहे. सिंधुदुर्गातल्या सावंतवाडीतील तांबोळी गावातले मूर्तिकार अंकुश सावंत हे गेल्या कित्येक वर्षांपासून गणेश मूर्ती बनवतात. आपला हा कामधंदा सांभाळून ते आपला छंद जोपासतायत. चाकणच्या कुरुळीत बाप्पाच्या स्वागतासाठी कुंभारवाड्यातील हार फुलांची दुकानं थाटली असून विविध रंगांची फुलं तसेच गणपतीच्या सजावटीसाठी लागणारं पूजेचं साहित्यही गणेश भक्तांच्या सेवेत आलंय. या सजावटी दुकानात इको फ्रेंडली सजावट सामुग्रीचा खरेदीचा जास्त कल गणेश भक्तांचा असल्याचं दिसून येत आहे.